आता इन्सिडेंट काय आहे, तिला इथे येऊन मारहाण झालेली आहे, बरोबर आहे का? मारहाण झालेली आहे, तिला तो मुलगा धमकी देतोय, तुझे फोटो व्हिडिओ व्हायरल करेल. हा मुद्दा 354 विनयभंगाचा गुन्हा आहे. आम्हाला माहिती नाही ती मैत्री झाली. हा काय 376चा मॅटर नाही का आपल्याला तिकडं जावं लागेल, तिकडं सुरुवात झाली काय नाही. आमच्या इथं तुमच्या हद्दीमध्ये जो इन्सिडेंट घडला त्या इन्सिडेंटच्या अनुषंगाने गुन्हा दाखल होणं गरजेचं होतं, परंतु गुन्हा न दाखल आणि साधी NC दाखल केली. NC दाखल झाल्यामुळे त्या हरामखोराला आला बसला नाही.
विचारतोय तर मॅडम म्हणतात पाटील साहेबांच्या टायमिंगचा आहे हा प्रकार. बळवंत पाटील. आता हे आम्ही त्याच्यावर काय तो धमकी देतोय, फोटो व्हायरल काय केलं ते दाखवतो त्यांनी. फोटो हे करतोय.
विषय असा आहे साहेब, तो हिच्या भावाला फोन करतोय, तुझ्या बहिणीचे व्हिडिओ मी व्हायरल करेल, फोटो व्हायरल करेल. हिला ही महिला आहे, हिच्या विदाऊट परमिशननुसार यांनी हिला हात लावला, मारलं हिला. विनयभंगाचा गुन्हा आहे सरळ सरळ. फोटो व्हायरल करतोय,
कुठे झालं हे तुझ्यासोबत? नाही नाही नाही, तुमचे प्रेम संबंध कुठे जुळले?
शूटिंग काय करतोय तो?
परमिशन आहे मॅडम आम्हाला.
सुरुवातचा विषय नाही, आमचा विषय काय
हा? तशी आम्हाला तुम्ही लेखी द्या ना आम्हाला. हो, तुम्ही आम्हाला उत्तर देतच नाही तसे. हा, व्हिडिओ करायचा अधिकार आहे आम्हाला. हो, असू द्या.
तुमच्या कॅमेऱ्यावर विश्वास नसतो आम्हाला.
तुमच्या कॅमेऱ्यावरती विश्वासच नाही आम्हाला.
तुमचा कॅमेरा बंद असतो.
तुम्ही यांच्या मदतीने आलेत का?
हो.
ऐका ना, मित्र तुला व्हिडिओ शूटिंग माझी मी स्वतः देतो.
रिपब्लिकन सेना.
नाही देणार साहेब तुम्ही. किती जरी आपले संबंध असतील ना खास, तरी नाही देत कोणी.
विषय आमचा शॉर्टकट मुद्दा असा आहे की कुठे घडलं त्याची की नाही. इन्सिडेंट तुमच्या हद्दीमध्ये झाला, त्याला इथे येऊन तिने मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर तो गुन्हा दाखल व्हायला हवा होता, पण ती NC दाखल केली, त्याच्यामध्ये हलगर्जीपणा झालेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे का ते होऊन सुद्धा त्या भावाला फोन करतो तो आरामखोर आणि काय बोलतोय तर तुझ्या बहिणीचे फोटो व्हिडिओ व्हायरल केले. म्हणजे ही सरळ सरळ दडपशाही आहे.
आम्ही बदल
आम्हाला त्याच्या बघा, त्याच्या आधी काय घडलं त्याची काही घेणं नाही. ते काय प्रकार घडला, पण आता जो प्रकार घडला त्या अनुषंगाने का गुन्हा दाखल झाला नाही साहेब?
तिने मित्र आहे, चापट मारली आणि तिला मारलेली होती, त्याच्यानुसार यांची झाली.
फक्त चापट मारली का? अहो तिला मरच तर मारले त्या पोराने.
मरस मारले असेल, जखम असेल तर दाखवा मेडिकल.
हा, मग तुम्ही नका बोलू, त्यांना बोलू द्या.
हा, बोलू द्या.
मेडिकल असेल तर
सांगितलं नाही मी घाबरून, पण मारलंय त्यांनी.
त्या दिवशी सांगितलं का त्यांनी?
हो.
आता तुम्ही बोलता ना, त्या दिवशी काय सांगितलं?
मी मावशी दिली तिने मला बोलली, एकच
2 मिनिटं, 2 मिनिटं. हो हो हो.
पोलीस काय बोलले तुला? पोलीस काय बोलले तुला?
मोबाईल बंद करून ठेवा,
फोन बंद करून ठेवा, गावी पाठवा. मागचे सर तुम्हीच बोललात ना गावी पाठवू द्या, मग प्रकरण मिटेपर्यंत.
पण आपण कशासाठी बोललो ते हे कारण नाही सांगितलं तुम्ही. आम्ही जे बोलतो ते करता, पण त्याच्या अगोदर तुम्ही जे बोललात ना ते पण स्पष्ट सांगा ना. प्रत्येक गोष्ट पोलिसांची चुकी बघू नका. आम्ही तुम्हाला मदत करायला गेलो ना, ती आमची चुकी झाली असा विषय आहे का?
तसं पण मी आज ती चौथ्यांदा पोलीस चौकीला येते की नाही?
चांगल्यासाठी बोललो.
साहेब, ऐका, आता ज्या मुलाने धमकी दिली तो त्या मुलाला फोन कोणी केला होता?
रोज येते मी चौकी. हा? त्याच्या मामाने फोन केला होता मला.
ऐका, मला सगळं माहिती साहेब, पण कसं माहिती आहे का, यांना ना मदत व्हावी ना या दृष्टीने आपले सगळे प्रयत्न चालू आहेत.
आता विषय असा आहे ते
आणि हे बघा, ते
आणि माझे चांगले मित्र आहेत ते, असा विषय नाही आहे आम्हाला.
2-3 दिवसापूर्वी मारहाण झालेली आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल व्हायला होता आणि तो
त्या पोरीला नाही मारायला
त्या दिवशी त्यांनी येऊन त्यांनी काय सांगितलं तेवढं फक्त त्यांना तुम्ही विचारा, आम्ही विचारतो. तुम्ही विचारा, तुम्ही विचारा.
काय सांगितलं?
तुम्ही विचारा.
की फोन वगैरे पोरीचा काढून घ्या, पोरीला गावी पाठवा तुम्ही.
अहो अहो, ते नाही हो, तुम्ही येऊन NC जेव्हा दिला ना माझ्या
ऐकू द्या ना,
सगळं ऐकू द्या, सगळं.
तेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला काय सांगितलं ते म्हणता.
ऐका ना, जेव्हा ते दडपशाही असते का त्या मुलावर आणि तो मुलगा काय सांगतो, ही सिच्युएशन आम्हाला चांगली माहिती सर.
नाही, हे झालं तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आम्ही काय घेणार NC? समोरच्या व्यक्ती जे बोलणार तेच घेणार का आमच्या मनाने टाकणार त्याच्यामध्ये काय? समोरच्या व्यक्ती जे बोलणार ते शब्दशः आम्ही घेणार, हे आमचं काम बरोबर आहे की नाही तुम्ही सांगा. तेवढं आम्ही केलं.
तिने येऊन मारून गेला हे सांगितलेलं मी त्यांना.
हा. मग ते घेतलं आम्ही.
ते घेतलं ना मला. हे बघ, जे सांगितलं
म्हणजे फोटो बिटो व्हायरल होतो.
ते नाही सांगत आहे.
ते नंतरच्या फोनवर
त्याने फोन करून भावाला सांगितलं ना नंतर ना, म्हणून पन्नास आला.
मला सगळं माहिती मॅडम.
तेव्हा ऐका ऐका हो.
आणि ते माझे मित्र आहेत म्हणून मी त्यांना हँडल केलेलं आहे. माझं काम, मी पासपोर्ट रूममध्ये असतो, मी गोपनीय शाखेत असतो, माझं काही हे नाही, मी त्यांच्या मदतीसाठी आलो.
काय बोलले का तिचा फोन बंद ठेव, प्रकरण वाढेल.
अरे बाबा, हे आम्ही कोणच नव्हतो दोघं, मी पण नव्हतो, ती पण नव्हते, मी काल होते.
हे माझं वैयक्तिक सजेशन त्यांना आहे, माझा काही संबंध नाही.
काल माझे आले होते.
मी गोपनीय शाखेमध्ये काम करतो.
ऐका, आता विषय असा, आमच्या सर्व मागणी त्याच्या मुलावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हे त्यांनी सांगितलं पाहिजे काही इन्सिडेंट घडले ते आम्ही लगेच घेऊ.
काय प्रॉब्लेम?
आम्ही कंप्लीट घ्यायलाच बसलेलो आहे.
तिचा मनोबल आम्ही वाढवलेलं आहे. जे काय असेल प्रॉब्लेम
तुम्ही काही वाढवा, पण तुम्ही नाही बोलून चालणार ना, ते बोलले पाहिजे असं मला म्हणायचं आहे.
हे बोलायसाठी चाललेले.
त्या दिवशी ते आले, त्यांच्या शब्दात आम्ही कंप्लेंट घेतली, NC दाखल केली.
मयूरला बोलवा. मयूर आला ना त्याचा भाऊ, त्याच्या फोनवरती तो काय बोलायचं तिला त्याने ऐकलं ते विचारू आणि त्याच्यानंतर बघू.
हा, तो बी येतोय. हा, येतोय.
आणि हिचा भाऊ आहे ना, ते तडवी PI Tadvi मला म्हणाले की हिचा भाऊ परवा दिवशी पोरे घेऊन मारायला तिकडे गेला होता.
नाही,
नाही, नाही.
आता हे ते म्हणाले मला, मला माहित नाही काय झालं, इकडे काय झालं.
ऐका ना. तिकडे काय काय त्यांचं? आपलं
तिकडचा गुन्हा दाखल करतील ना.
ऐका ना,
ते तिकडचा प्रश्न आहे. इथं येऊन त्यांनी मारला ना.
त्याच्यानुसार झालं नाही यांचं.
अरे पण एक मुलीला मारायचं म्हणजे तो कुठला बाहेरचा मुलीला मारतात.
अहो, कुठे काय झालं असतं असं कमी तर आपण वाट बघितली असती का पोरीला मारलं असतं म्हणून?
नाही, पण तसं काय नाही तसं.
साहेब, ऐका ऐका, जास्त वाढवायचा काय विषय नाही. तिच्या म्हणण्याप्रमाणे स्टेटमेंट चालू करा आणि जे गोष्टी असेल ते दाखल करून घ्या.
काय दाखवलं?
हा?
हेच की तो फोटो वगैरे व्हायरल करायची धमकी देतोय, माझ्यासोबत राहिली तर मी तुझे फोटोज व्हायरल करेल. दादाला सांगायचं होतं ते तर त्यांनी केलं.
सांगितलं माझ्या भावाने.
पण धमकी आली.
एक इंची घ्या धमकी.
पण त्याला येऊ द्या ना.
NC नाही होत, त्यामुळे तिला 354 दाखल होते.
त्या भावाला फोन केलाय.
तिच्या परमिशननुसार तिच्या अंगाला हात लावलेला आहे, त्यांनी मारहाण केली.
ती नाही सांगितलं, ती सांगितलं पाहिजे ना.
अरे तू सांगण्याकडे तुम्ही ऐकलं.
चापट मारली म्हणजे तुम्हाला एवढं क्लू झालं पाहिजे ना.
हे ऐक नाही. मारहाण आणि चापट.
हे ऐक म्हणजे काय? हे ऐक म्हणजे काय? अरे तुझी कुठली भाषा आहे?
कुठली भाषा म्हणजे?
हा?
म्हणजे काय?
अरे तुझी म्हणजे काय?
चापट म्हणजे गुन्हे
अहो, तुम्ही एक अधिकारी आहात, अरे तुम्ही काय बोलता मग?
हो ना.
अहो मॅडम,
अधिकारी
अहो, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत.
आपल्याला
अहो मॅडम, अहो मॅडम, ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत ना, तुम्ही असे बोलताय म्हणजे?
हे ऐक म्हणजे काय?
हा?
हे काय घर आहे का आपलं?
आपल्याला वैयक्तिक घ्यायचं नाहीये, आपल्याला यांना न्याय द्यायचा आहे, यासाठी आपण आलेलो आहोत, याच्याबद्दल आपण बोलतो.
नाही, पण कसं आहे माहिती आहे, समोर कोणी व्यक्ती आहे ते पण बघा ना, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत ते.
घेणार गुन्हा होतो का NC होणार ते आपण त्यांच्या याच्यावर ठरवणार ना. तुम्ही असं नका बोलू की गुन्हा दाखल. आपण काय ज्यांचं जे शब्द, त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते आपण स्टेटमेंट घेणार, त्याच्यावर ठरणार ना.
व्यवस्थित पूर्ण तिला माइंड फ्रेश करून तिचं स्टेटमेंट घ्या तुम्ही. ते
ती 18 वर्षाच्या वरील आहे, तिला माहित फ्रेश करायचं आपलं काम नाही.
तिला दबाव देऊ नका तुम्ही. तुम्ही मला जे काही सांगितलं ते मला चांगलं माहिती आहे. मी लोणावळ्याची काय काम सोडून माझी तुझ्यासाठी आलो इथे.
माझं बोलण्याचं अर्थ तुम्हाला कळतंय का?
तुम्ही हेच आहे तुमचं की म्हणजे तुम्ही ऐका ना, माझं त्यांचं सोडा, ते काय सांगते ते ऐकायचं सोडा, माइंड परत तुम्ही फ्रेश करा आणि परत घ्या.
प्रत्येक वेळी म्हणजे?
काय
काय काय घ्या म्हणजे आमचा अधिकारी, आम्ही दहावीला गुन्हा दाखल करू शकतो.
अहो, तुम्ही तिला बोलताय मोबाईल बंद करा, तुझं इंस्टाग्राम बंद कर, व्हॉट्सअप बंद कर.
प्रत्येक वेळी म्हणजे मग आमचे अन्याय झालो, आम्ही घरात बसावं का? तुमचं म्हणणं?
नाही, अन्याय झाला तर तुम्ही जिथं होता ना गुन्हा तिथंच दाख मारणार. आमचं नाही म्हणणं की तुम्ही
मग तुम्ही कसं बोलता प्रत्येक वेळी तुम्ही कसं करता?
नाही नाही, जिथं होतो ना गुन्हा तिथे तुम्ही अवश्य दाख मारा. मारणार तुम्ही
मॅडम, काल आरशापर्यंत जाऊन आली मी, ते खाऊन आली. असे ते तिला चांगलं वाटले बाई, तरी पण ती जाऊन आलात
तुम्हीच काय मरायची वाट बघणार
आले
तेच तर म्हणते.
त्यांना सांगितलं.